Bhadgaon police station हद्दीत पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता भडगाव तालुक्यातील शहरातील शाळा, महाविद्यालय, क्लासेस, बसस्टँड परिसरात गर्दीच्या ठिकाणी विनाकारण फिरणारे टवाळखोर रोड रोमियोंवर प्रतिबंध होण्यासाठी भडगाव पोलीस स्टेशनकडून दामिनी पथकाची स्थापना करण्यात आली. सदर दामिनी पथकात भडगाव पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मी करंकार, police head constable Shamina Pathan, police head constable Panchshila Nikam, police head constable Soni Sapkale, police constable Nargis Pathan, police constable Vaishali Marathe, police constable Pravin Pardeshi, police constable Gaurav Chaudhari यांना नियुक्त करण्यात आले आहे. त्यावरून सदर पथकाने भडगाव शहरातील न्यू इंग्लिश स्कूल, सुमनताई गिरधर पाटील माध्यमिक विद्यालय, लाडकुबाई विद्या मंदिर, आदर्श कन्या शाळा भडगाव, भडगाव बसस्टँड येथे भेटी देऊन शाळेतील शिक्षकवृंद, विद्यार्थी विद्यार्थिनींना रोड रोमियोंकडून कोणत्याही त्रास होणार नाही, good touch bad touch, Q R कोडवर ऑनलाईन तक्रार, डायल एकशे बारा बाबत मार्गदर्शन करून कोणत्याही रोड रोमिओकडून त्रास झाल्यास पोलीस स्टेशनला किंवा दामिनी पथकातील सदस्यांना संपर्क करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच शाळा कॉलेज परिसरात फिरणाऱ्या पाच टवाळखोरांना पोलिसांचा महाप्रसाद देखील देण्यात आला. यानंतर कोणीही भडगाव तालुक्यातील शहरातील शाळा, महाविद्यालय, क्लासेस, बसस्टँड परिसरात गर्दीच्या ठिकाणी विनाकारण फिरणारे टवाळखोर रोड रोमिओ मिळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे सांगण्यात आले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.